हे बघा, आता ते पण टेस्ट करतोय. <laughs> आई बघा तांबडा पांढरा रस्सा पिते. <laughs> हे बघा, आणि हे तूप आहे, तेल नाही आहे वरती, तूप वेगळं. नमस्कार मंडळी, एस एल या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण आता बघा आलोय Mahalaxmi Saras दोन हजार पंचवीस. असं काहीसं पूर्ण राऊंड आहे बघा, मस्त एकदम. लास्ट टाइम आपण आलेलो ह्याला वाशीला होता तेव्हा दोन हजार चोवीस डिसेंबरमध्ये. आणि आता आहे इकडे आपला बांद्रा बी के सी एकदम जवळ आहे, स्टेशनपासून पण जवळ आहे. आणि आतमध्ये काय काय आणि आपण नवीन नवीन स्टॉल कव्हर करणार आहोत. आता ते कोणते कोणते करायचे ते आणि काय काय कसं आहे ते बघूया आतमध्ये जाऊन. चला तर आता कोण कोण आणि आप-, आपल्यावर कोण कोण आले ते पण बघूया. चला चला. हे बघा असा एंट्रन्स. हे बघा आता आपण आलेलो आहे आतमध्ये.
काय माहिती कुठे हा.
आणि आले आले इथे बघा स्टार्टिंगला त्यांचे मनुका. आणि हा बघा जीवन पण आला आपल्या बरोबर. चल कुठे चालला? इथे यायचं आपल्याला आतमध्ये. अशा प्रकारे प्रत्येक आपल्या जिल्ह्यातून आलेले आहेत लोक. अहिल्यानगर कोणते कोणते स्टॉल आहेत ते पण बघणार आपण. युनिक काय दिसलं वेगळं तर दा-, थांबूया. नागपूर, पुणे, बुलढाणा. हे बघा आता आपण इथून आलोय आणि असा एक बॅच आहे आणि पुढे एक आहे. तर आपण हे बघा इथे रायगडवरून आलेले आहेत काय काय घेऊन. भंडारा, सोलापूर. तर आपण इथं थांबलेलो आहे इथे बघा काय चटणी आहे, भाकरी बघा.
ज्वारी कुकीज आहे. हे बघा, आता ते पण टेस्ट करतोय. डिरेक्टली हे तुम्ही खाऊ शकता, असं प्रोडक्ट बनतात.
शेंगाची चटणी आणि बाजरीची भाकरी.
हे बघा, पाच मिनिटं झालेले, इथून निघत नाही आणि गर्दी बघा काय आहे. ज्वारी शेव, ज्वारी फरसाण ते म्हणून जरा ते गर्दी झालेली. हे बघा, एक्झॅक्ट याच्या समोर आहे हनी बँक्स. आणि आपण हे लास्ट टाइम घेतला होता ड्रायफ्रूट, आता पुन्हा घेतोय.
वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. नीम जामुन आहे, तुळशी,
उत्कर्ष स्वयंसहायता संघ लातूर. आणि इथे बघा मधमाशा बघा.
मधामध्ये दहा प्रकारचे ड्रायफ्रूट मिक्स केले. चारशे रुपयाचं आहे, हे सहाशे रुपयाचं आहे.
हे चारशे रुपयाची बॉटल आहे.
हा, तीनशे ग्राम आहे.
तीनशे ग्राम चारशे रुपयाची बॉटल.
आणि हे सातशे सहाशे रुपयाचे आहे, पाचशे ग्राम आहे.
पाचशे ग्राम सहाशे रुपये.
हे बघा, अजून आपण या फर्स्ट लाईन मध्येच आहे. इथे आता थांबलोय. सोलापूर, सांगली, इंद्रायणी तांदूळ वगैरे आहे. हे बघा, आताशी आपण फर्स्ट राऊंड फर्स्ट लाईन मधून इथे आलो आता. अमरावती, रायगड. हे बघा, आता आपण इथून आलोय आणि इथे थांबलोय रायगड. इथे आपण घेतले ओट्सचे लाडू आणि ड्रायफ्रुट्सचे लाडू आहेत. त्या मॅडम आहेत इथे, मालवण मधून आल्यात. <laughs> हे त्यांचा पोस्टर आहे बघा. बघा, आता हे लाकडी खेळण्यांचं स्टॉल इथे आपण घेतलेलं आहे आणि काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार घरी गेल्यावर. हा बघा जीवन, ए जीवन, ए, ए. इथे थांबले आता पुणे बॅग्स वगैरे आहेत. हे बघा, आता आपण इथून आलोय. सेकंड लाईन संपले इथे, अजून दोन आहेत. इथून स्टार्ट केला होता आपण, आता या साईडला जायचं आपल्याला.
हे बघा, इथे आपण थांबलेलो आहे ज्यूस प्यायला. जामून आणि आवळ्याचा ज्यूस आहे, पन्नास रुपये फक्त. आता आपण आलोय बघा, आता आपण आलोय फोर्थ रो मध्ये. चंद्रपूर पापड आहेत, अहिल्यानगर समूह. अजून आपण फोर्थ रो मध्येच आहे बघा. हे इथे बघा, हे बिहारवरून आल्यात, साड्या बघतात हे बायका. हे दिल्ली, म्हणजे बाहेरच्या ह्याच्यामध्ये पण आलेले आहेत, फक्त महाराष्ट्राच्या बाहेरचे पण आलेले आहेत लोक. हे बघा, आता I think so last row आहे, पाचवी रो, महिला बचत गट. हे बघा, पूर्ण हा एंड आहे.
हा बघा, आता हा एक पा पाच रोचा एक पार्ट होता आणि तसंच इथे पण आहे या साईडला दुसऱ्या बाजूला. आता आपण इथे चाललोय. हे बघा, आता आपण इथून आलो, तो फर्स्ट पार्ट आहे आणि हा सेकंड पार्टचा इथून आपण आलो आता आणि इथे चाललोय. हे बघा, आता आपण आलेलो बाहेर आणि बाहेर बघा काय मस्त एक एक. आता इथून आपण जाऊया फूड कोर्ट. तर बघा फूड कोर्ट समोर दिसतंय, तिथे जायचं आता आपल्याला. आणि हे बघा सावळी घेत घेत येतात, थांबलेत. <laughs> मस्त आहे. वाशीपेक्षा थोडा लहान आहे असं म्हणावं लागेल, पण वस्तू वगैरे आहेत थोडा नवीन नवीन काय काय आलेले आहेत. आता फूडचं बघूया कसं काय आहे इथे. आपण वाशीमध्ये जास्त एक्सप्लोर करू शकलो नव्हतो कारण खूप गर्दी होती. आज तर शुक्रवार आहे, बघूया ते आता गर्दी कमी असेल. चला बघूया आता आतमध्ये काय काय.
बसायला.
हे बघा, आता आपण आलेलो फूड कोर्टमध्ये आणि थोडीशी इथे मोकळा आहे जरा, वाशीला खूप कॉम्पॅक्ट होता. संभाजीनगर छत्रपती. हे बघा अशा काय काय आहेत फूड प्लेट. हे बघा इथून आहे आणि एवढं इथे आहे, खूप मोठा फूड कोर्ट आहे इथे. हे बघा इथं आता आपण तिकडे बसले आहेत आई वगैरे आणि मी इथे आलोय परत. इथे पण एवढा मोठा आहे बघा. आणि कोल्हापुरी तडकाच्या इथे मी थांबलोय. चिकन थाली ऑर्डर केली आहे, बघूया कशी आहे ती तुम्हाला दाखवतो. हे बघा आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि जेवण संपलेलं पण आहे. <laughs> आई बघा तांबडा पांढरा रस्सा पिते. <laughs> आम्ही व्हेज घेतला होता, एक जालना आणि एक इथे धाराशिव म्हणून आहे बघा इथे, तिथून घेतला. आणि हा बघा याची बघा धडपड बघा किती चालू आहे. बाकी कसं आहे, कसं वाटलं जेवण? कसं आहे जेवण? चांगलं असतं इथे, कारण वेगवेगळी चव असते वेगवेगळ्या जिल्ह्यातली. आई अशा एक्झिबिशन सेंटरला पहिल्यांदा आली, कसं वाटतं तुला?
मस्त वाटते.
<laughs> आज खूप वॉकिंग झालेली आहे, एकदम एकदम भारी भारी, एकदम खूप वॉकिंग झालेली आहे. दोन तास वॉकिंग केलेली आहे चांगले. आणि जीवनची मस्ती बघा झाली.
हा बघा, हा बघा काय चालू होतं बघा जीवन. हे आपलं स्पेशल आपण आणलंय तिथून महालक्ष्मी सरस मधून, सावंतवाडीवाल्यांचे लाकडी खेळणी. भाऊ दाखव आम्हाला, आम्हाला दाखव. थांब कॅमेरा. <laughs> हे बघा, हे बघा मस्त आहे एकदम वन फिफ्टी रुपीजला. सो हे बघा आता आपण डायरेक्टली घरी आलोय आणि जीवन बघा दाखवतो तुम्हाला काय काय घेतलंय ते.
मनुका.
दिवसभर डोळ्यात मिचकायचा होते.
<laughs> काय आहे, काय आहे ते?
काय
मनुका.
मनुका, मनुका काय काय आणलं बघा आपण. मनुका आणले यावर्षी, यावेळी शंभर रुपयाला.
नाशिकचे
नाशिकचे मेथीचे लाडू बघा, त्याच्यावर प्राइस लिहिलेले आहे. मिरची आणि हे काय शेंगदाणा चटणी, पापड.
शेंगदाणा चटणी,
हे कसले आहेत? टमाटर.
टमाटरचे पापड,
आणि हे ज्वारीचा बघा चिवडा आहे, फरसाण टाईप. आणि हे आपण लास्ट टाइम आणला होता ड्रायफ्रूट लाडू. आणि बघा कांदा लसूण मसाला आणि हे काय काळा मसाला.
कोल्हापूरचा काळा मसाला कोल्हापुरी, हे तांदळाचे पापड.
आणि ते काय पापड, तांदळाचे पापड घेतलेले आहेत. आणि बर्फी बघा, ही कसली बर्फी आहे, हे काहीतरी बोलले ते माझ्या लक्षात नाही, कोणतं तरी फळ आहे.
अंड्याची
नाही,
काय अंड्याची.
अंड्याची बर्फी.
हे बघा ऐका, कसली अंड्याची बर्फी. अंड्याची बर्फी भेटते की नाही ते कमेंट मध्ये कळवा जरा.
अंड्याची बर्फी नाही, ते काहीतरी
हा, अंड्याची बर्फी
अंड्याची बर्फी नाही आहे ती,
नाही नाही त्यांनी काहीतरी एक फळाचं नाव घेतलं,
बोलली ती.
फळाचं काहीतरी नाव घेतलं, त्याची बर्फी आहे आणि चांगली होती म्हणून मी घेतली.
कटाव कसं काहीतरी होत, छान नाव आहे ते.
हा कट्टा असं काहीतरी होतं नाव.
असंच नाही लिहिलेलं.
अं, कुठले होते ते, कुठले तरी होते ते मॅडम होत्या त्या.
आ? शिरोळचे, शिरोळ कोल्हापूर.
आपल्या व्हिडिओमध्ये आहे ते, मी दाखवलंय. सो असं काय ते थोडी थोडी शॉपिंग केली आहे. त्याच्यामध्ये म्हणजे खूप सारे स्टॉल होते आणि मी जेवढं शूट करायला जमलं आहे तेवढं मी केलेलं आहे. आणि बाकी बघा तुम्ही जर वेळ असेल तुम्हाला जा, तेवीस तारखेपर्यंत आहे, तेवीस फेब्रुवारी लास्ट तारीख आहे.
वाव नाही, दोन पुरणपोळी खायची,
आणि बघण्यासारखं आणि खाण्यासारखं खूप काही आहे तिथे.
खाण्यासारखं खूप काही आहे
खाण्याचे स्टॉल याच्यामध्ये खूप आहेत वाशीपेक्षा, असं मी म्हणेन.
आणि खूप छान छान व्हरायटीज आहेत.
आणि आपण पण तिथून एक पुरणपोळी आणलेली आहे पार्सल, ती पण तुम्हाला दाखव. हे बघा, ही दीडशे रुपयाची एक पुरणपोळी आहे, आपली रुमाली रोटीच्या साईजची आहे ती.
हे
हे बघा, आणि हे तूप आहे, तेल नाही आहे वरती, तूप वेगळं टाकून देतात असे आहे.
काय म्हणत ते परत बनवून.
हां, मग मी म्हणून म्हटलं की पुरणार आहे. तर आता आपण खाणार आहे आणि टेस्ट चांगली असते. आपण वाशीला खाल्ली होती आम्ही, हां, तर ती टेस्ट चांगली होती.
लास्ट टाइम खाल्ले होते आम्ही.
आणि हे बघा ह्याची घाई बघा, हे फोडायची. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये काहीतरी नवीन घेऊन. तर bye bye, bye bye Jeevan, bye bye
Bye bye,
Bye
tata,
वर बाय बाय कर.
bye, tata,
see you. See you.
आणि मातोश्री लवकरच गावी जाणार आहेत आता, कधी जाणार आहेत बघूया.
see you, bye bye.
<laughs> चला तर आता बाय बाय. असा हात ठेव, अरे कॅमेऱ्यावर ठेव, असा असा हात ठेव, असा हा कर कर कर, इथे इथे हात ठेव.